नमस्कार मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत RCH पोर्टलमधनं चाइल्ड आणि गरोदर मातेचा वर्क प्लॅन कसा काढायचा त्याबाबत माहिती घेणार आहोत. आपल्याला ही माहिती आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर चालूया आपण कॉम्प्युटर स्क्रीनवर.
rch.nhm.gov.in, gov.in लिहून घ्या सगळेजण. rch.nhm.gov.in लिहिलं का सगळ्यांनी? झालं की एंटरचं बटन मारायचं. देऊन टाका सगळ्या उद्योग. एंटरचं बटन मारलं की आपल्याला home, about, data entry, dashboard, report आणि कॉमन मास्टर हा तुम्ही लोक घ्या. अशा प्रकारची विंडो आपल्याला स्क्रीनवर दिसते. त्यामध्ये रिपोर्टवर क्लिक करायचं. रिपोर्टवर क्लिक केल्यानंतर स्टँडर्ड रिपोर्टवर क्लिक करायचं. समजलं नाही तर डबल सांगतो. स्टँडर्ड रिपोर्टवर क्लिक केल्यानंतर एक समोरची विंडोज ओपन होते. आता या विंडोमध्ये आपण महाराष्ट्रात राहतो म्हणून स्टेट आपलं महाराष्ट्र निवडायचं. यमवर प्रेस केलं दोन वेळ की महाराष्ट्र येते, एंटरचं बटन मारायचं. त्याच्यानंतर युजर नेम आता मी तुम्हाला आपलं काम झालं पाहिजे म्हणून आपल्या THOचा देतो. THO हे लिहून घ्या. THOKELAPUR, T capital आहे आणि बाकी सगळं स्मॉल लेटरमध्ये. THOKELAPUR, PUR. पुन्हा एक वेळ सांगतो, युजर नेम आहे T मोठा HOKELAPUR small लेटरमध्ये. लिहिलं? चालू पुढं. पासवर्ड आहे A capital ABCD@THO1212 आहे. इमेज कोड तो जसाच्या तसा टाकायचा. माझ्याजवळ आलेला आहे 9 स्मॉल झेड आहे, नंतर 0 आहे, नंतर NJU. हा समजा चुकीचा जर झाला तर डबल टाका लागते. नंतर जनरेट OTP या ऑप्शनवर क्लिक करायचं. आता याच्यासाठी माझा नंबर दिलेला आहे म्हणून याचा OTP माझ्या नंबरवर येईल. तुमच्यापैकी कोणी. माझं नाव राजेंद्र शामरावजी वाघमारे, प्रोग्राम असिस्टंट, THO office, Pandharkawada. 4517 सांग, 534517 टाकलं. सबमिट बटनवर क्लिक करायचं. सबमिट बटनवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचे विंडोज ओपन होते. यामध्ये आपल्याला आता वर्क प्लॅन डाउनलोड करायचा. कोणाचा करायचा आहे? बच्चूचा वर्क प्लॅन डाउनलोड करायचा आहे म्हणून वर्क प्लॅन न्यू वर क्लिक करायचं. ह्या गोष्टी लिहून घ्या.
आता आपल्याला वर्क प्लॅन गेल्या महिन्यापर्यंतचा काढायचा आहे, कारण या महिन्यात काही लोकांचे ड्यू यायचे आहे. सप्टेंबर महिन्यापर्यंत सगळ्या बच्चूचे ड्यू आलेले आहेत याच्यात. मग इथून इथं वर्ष आहे 24-25, period monthly, month December. Work plan कोणाचा पाहिजे आपल्याला? फॅसिलिटी वाईज पाहिजे, म्हणून फॅसिलिटीवर क्लिक करायचं. त्यानंतर वर्क प्लॅन फार कोणाचा पाहिजे, तर 0 ते 1 वर्ष बच्चूचा पाहिजे की 0 ते 2 वर्षाच्या बच्चूचा पाहिजे की प्रेग्नंट वुमनचा पाहिजे? तर आपण काढायचा आहे 0 ते 2 वर्ष, म्हणजे त्याच्यात एकचे पण त्याच्यात येऊन जाते. झालं, ते सिलेक्ट झालं की इकडं ड्यू नावाचं एक ऑप्शन आहे, ड्यू झालं. इथं डिस्ट्रिक्ट आलेला आहे, तालुका आलेला आहे. आता कोणाचा काढायचा आहे, कोणाचा म्हणजे कोणत्या PHCचा काढायचा आहे? मला पहापळ PHCचा. प्रोसेस होऊ द्यायची. पहापळ PHC झाल्यानंतर कोणत्या उपकेंद्राचा काढायचा आहे? तर मला अकोली बुद्रुक उपकेंद्राचा काढायचा आहे. अकोली बुद्रुक उपकेंद्रावर क्लिक केलं. आता व्हिलेज त्याच्यातले सगळेच आले पाहिजे, म्हणून इथं ऑल राहू द्यायचं. कोणाचा वर्क प्लॅन पाहिजे आहे आपल्याला? आता इथं आशा पाहिजे की कोण पाहिजे, इथं ऑल केलं. हेल्थ प्रोव्हायडर, म्हणून मी हेल्थ प्रोव्हायडर निवडलं. हेल्थ प्रोव्हायडर पाहिजे की आशा पाहिजे, हेल्थ प्रोव्हायडर निवडलं. ठीक आहे. आता इथं डिसेंबर महिना आलेला आहे, बरोबर आहे. ऑक्टोबर नोव्हेंबर चालू आहे, डिसेंबर आहे, डिसेंबर राहू देऊ आपण. ठीक आहे. डिसेंबरची ड्यू लिस्ट पाहिजे आपल्याला. इथं गिवन नाही काढायचं आपल्याला, ड्यू लिस्ट काढायची आहे. याच्यात दोन रिपोर्ट आहे, कोणाला इंजेक्ट म्हणजे आपण सुविधा दिलेली आहे, कोणाला द्यायची आहे. तर ड्यूमध्ये द्यायची राहते आणि गिवनमध्ये दिलेली राहते. आता एवढं सगळं निवड झाल्यानंतर सबमिट बटनवर क्लिक करायचं. प्रोसेस कंप्लीट होऊ द्यायची. एका दिवस एवढं करत असताना आपलं सॉफ्टवेअर बंद पण पडते. अरे मधातच बंद पडलं, नव्यानं ते URL टाकायचं, साईड ओपन करायची. हे पहा आता अकोली बुद्रुक नावाचं सब सेंटर आहे, त्याच्यात टोटल रेकॉर्ड 63 आहे, 63. या 63 रेकॉर्डचे नावं इथं आलेले आहेत. आता हा रिपोर्ट आपल्याला इथून एक्सेलमध्ये डाउनलोड करायचा आहे. इथं सेव्ह नावाचा ऑप्शन आहे, सेव्हचा सिम्बॉल अशा प्रकारचा राहते. इथून एक्सपोर्ट होते रिपोर्ट. आपल्याला कोणत्या याच्यात पाहिजे, एक्सेलमध्ये पाहिजे, PDFमध्ये पाहिजे की वर्डमध्ये पाहिजे? तर आपण तो एक्सेलमध्ये डाउनलोड करायचा. एक्सेलवर क्लिक. सेव्ह होण्यासाठी माझ्या स्क्रीनवर आला समजायचा. तर मी काय करतो, मला डेस्कटॉपवर सेव्ह करायचा आहे, त्याला डेस्कटॉपवर क्लिक करतो, माऊसनं राईट क्लिक करतो, इथं एक न्यू नावाचा ऑप्शन आहे, फोल्डरवर क्लिक करतो, फोल्डरमध्ये जमा ठेवतो माझ्यावाला डेटा. इथं लिहितो PAHAPAL, Pahapal नावाचं फोल्डर केलं. आता याच्यावर डबल क्लिक करून ते फोल्डर, आता पहापळ नावाच्या फोल्डरमध्ये मला पुन्हा एक फोल्डर करायचं आहे. कोणाचं?
अकोली.
अकोलीचं, AKOLI, अकोलीचं. अकोलीचं केल्यानंतर फोल्डर केलं, वर्क प्लॅन इन्फंट इम्युनायझेशन इंद्रधनुष्य डिटेल्स अशा नावाची फाईल आहे. ठीक आहे, हे सेव्ह.
ही फाईल सेव्ह झाली. आता मला पुन्हा दुसऱ्या उपकेंद्राची करायची, भाडोंबरी. इथं भाडोंबरीवर क्लिक करायचं. हा माणूस, एकच माणूस हे काम करू शकते पटपट रिपोर्टची. आता पेज सेटअपवर यायचं, पेज सेटअपवर क्लिक करायचं. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर या शीटवर क्लिक करायचं आणि हे ऑप्शन इथून काढून टाकायचं. काढलं, आपल्याला ही लाईन प्रत्येक पानावर आली पाहिजे, म्हणजे आपल्याला सोपं जाईल पाहायला. कोणती ही याच्यावर असं डबल, या दोन याच्यावर असं डबल क्लिक झालं. दोन सिलेक्ट केल्या दादोड साहेब, दोन रो आहे त्याच्यात, त्याला सिलेक्ट केलं, ओके. म्हणजे ही रो आता तुमची प्रत्येक पानावर येईल. आता आपल्याला पेज सेट करायचं आहे. पुन्हा पुन्हा पेज सेटवर यायचं. इथं लिगल पे लेटर आलेलं आहे, लिगल करायचं आणि लँडस्केप आहेच ऑलरेडी. आता झालं हे. आता हे पेज वाढत चाललं की नाही, पेजची संख्या कमी झाली पाहिजे. तर ॲडजस्ट टू आहे की नाही, याला 75 करायचं. ओके, झालं, बसलं. हे हे मार्जिन दिसत आहे आपल्याला बघा. आता प्रिव्ह्यू पुन्हा पाहून घ्या. आता पुन्हा असं सिलेक्ट करायचं, होमवर जायचं आणि याला सेंटर घ्यायचं, म्हणजे बरोबर फेस फेस आलं का? आलं आलं का? आता हे बघा, हे असं केलं की थोडंसं या मार्जिनला इकडं सरकवून घ्या. हे बघा, हे आली रो बरोबर प्रत्येक पानावर. 15 पेजेस आहे याच्यात. या 15 पेजेसची प्रिंट देऊन टाकायची.
मित्रांनो, आपल्याला दिलेली माहिती समजली असेल. फार सरळ आणि सोप्या भाषेत राजूभाऊ वाघमारे यांनी आपल्याला ही माहिती दिलेली आहे. आपल्याला ही माहिती आवडल्यास आपण माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया आपण पुढच्या माहितीसह याच चॅनलवर. धन्यवाद.